नमस्कार, मी विद्याधर मनोहरराव पंडित, कला शिक्षक, मानव विकास निवासी अपंग विद्यालय. जस्ट दोन महिन्यापूर्वीच सेवानिवृत्त झालो आहे आणि सेवानिवृत्तीनंतर आज या संकल्प विद्या प्रतिष्ठानच्या वतीनं जो पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे, त्या पुरस्काराच्या निमित्तानं संकल्प प्रतिष्ठानचा मी मनापासून आभारी आहे. त्यांनी माझ्या केलेल्या कामाचं किंवा माझ्या कलेचं, मी केलेल्या कलेच्या सेवेचं हा बहुमान दिलेला आहे. त्याबद्दल मी त्या सं प्रतिष्ठानचं मनस्वी आभारी आहे. पालकांना मी एवढाच संदेश देईन किंवा आव्हान करेन की आयुष्यामध्ये सर्वस्व हे बाकी इतर गोष्टी तर आहेतच, परंतु सर्वस्व तेच नसून कुठंतरी तुम्हाला कोणत्या कोणत्या ना कोणत्या तरी कलेकडं वळणं आवश्यक आहे, तरच तुमचं जीवन समृद्ध होईल. आजच्या या ताणतणावाच्या आयुष्यामध्ये, पळापळीच्या धावपळीच्या जगामध्ये जर तुम्हाला तुमचं चित्त स्थिर ठेवायचं असेल, आनंदी जगायचं असेल, समाधान मिळवायचं असेल, तर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी कलेकडं वळणं आवश्यक आहे. आणि.